नमस्कार, मराठी किचन विथ सवितामध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण पारंपरिक पद्धतीने खपली गव्हाची खीर बनवणार आहोत. आमच्याकडे गणेश चतुर्थी दिवशी नैवेद्यामध्ये ही खपली गव्हाची खीर बनवली जाते. उकडीच्या मोदकांबरोबर ही खीर देखील बनवावी लागते. तर आज आपण गहू कोणता घ्यावा, तो ओलवण्यापासून सडण्यापर्यंत, तसेच सडलेल्या गव्हापासून छान दाटसर अशी खीर कशी बनवायची याची परफेक्ट रेसिपी आज आपण पाहणार आहोत. चला तर मग वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर गव्हाची खीर बनवण्यासाठी इथे मी हा मोठा कप भरून खपली गहू घेतले आहेत. याला जोड गहू देखील बोलतात. ही खीर खपली गव्हापासूनच बनवली जाते, पण तुम्हाला हे गहू मिळाले नाहीत तर साधे गहू वापरू शकताय. तर गहू सुरुवातीला स्वच्छ निवडून घेतला आहे. आता या गव्हाला 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया. चांगला हाताने चोळून व्यवस्थित धुवून घ्यायचा आहे. गहू धुवून घेतल्यानंतर एखादी अशी चाळण घ्या व त्यावर हे गहू चांगले निथळून घ्यायचे आहेत. 15 मिनिटे असेच ठेवून द्या, म्हणजे सगळं पाणी निथळतं. हे गहू आपण ओलवायचे आहेत, म्हणजे नंतर या गव्हातील कोंडा व्यवस्थित निघेल. तर हे पहा, गहू व्यवस्थित असे निथळले आहेत. गहू व्यवस्थित निथळल्यानंतर ते एका सुती कापडावर पसरून घ्यायचे. आता हे गहू पंख्याखाली एका तासासाठी ठेवून द्यायचे. गहू ओलवणे म्हणजे काय, तर गहू धुवून तो सुकवून घ्यायचा, यामुळे गव्हाचा कोंडा काढता येतो. तर 1 तासानंतर तुम्ही पाहू शकताय गहू छान सुकले आहेत, पण थोडासा ओलसरपणा गव्हाला आहे. असे हे ओलवून घेतल्यानंतर हे सडून घ्यायचे आहेत. पूर्वी हे उकळात किंवा खलबत्त्यात कुटून सडले जायचे, पण हे आपण मिक्सरमधून फिरवून घेणार आहोत. तर आता मिक्सरच्या भांड्यात गहू घ्या. हे पहा, अगदी थोडेसे गहू घ्यायचे आहेत. आता हे पल्स मोडवर चालू बंद चालू बंद करत मिक्सर फिरवून घ्यायचा, यामुळे गव्हाचे वरचे साल निघतं. तर हे पहा, या प्रकारे हे गहू मी सडून घेतले आहेत. ते एका ताटात काढून घेऊया. याचप्रमाणे उरलेले गहू आपण सडून घेणार आहोत. तर हे पहा, सगळे गहू मी मिक्सरमधून फिरवून घेतले आहेत. आपण तासभर गहू सुकवून घेतल्यामुळे चांगला कोरडा झाला आहे. आता हे गहू असे पाखडून यातील कोंडा बाजूला करून घ्यायचा. तर हे पहा, गव्हाचा कोंडा असा पाखडल्यामुळे पुढे येतो, तो काढून घ्यायचा. गव्हातील कोंडा बाजूला काढणे यालाच गहू सडणे असे बोलतात. तुम्ही खपली गव्हाऐवजी साधा गहू जरी घेतला तरी सगळी प्रोसेस अशीच करायची आहे. हे गहू असे सडल्यानंतर उन्हात वाळवून ठेवले तर केव्हाही पटकन खीर बनवता येते. तर कोंडा गव्हापासून वेगळा करून झाला आहे.
पुन्हा यात पाणी घालून हे गहू रात्रभर भिजत ठेवायचं आहे. कमीत कमी 5 ते 6 तास तरी गहू भिजवावा. तुम्हाला जर 5 ते 6 तास गहू भिजत घालायला जमत नसेल तर गव्हात गरम पाणी घालून 2 तास तरी गहू भिजवून घ्या. तर हे पहा, गहू मी रात्रभर भिजत ठेवले होते. गहू छान भिजले आहेत. आता हे गहू शिजवून घेऊया. इथे मी एक कुकर घेतला आहे. यात मी पाण्यासहित गहू घालून घेत आहे. गहू जेवढा आहे त्याच्या दुप्पट पाणी घालायचे आहे. आता कुकरचे झाकण लावून याच्या 4 शिट्ट्या करून गहू शिजवून घ्यायचा आहे. तर मध्यम आचेवरती 2 शिट्ट्या व नंतर गॅसची फ्लेम स्लो करून आणखीन 2 शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. जर तुम्हाला गहू न भिजवता गव्हाची खीर बनवायची असेल तर कुकरच्या शिट्ट्या जास्त करून घ्यायच्या. तर हे पहा, 4 शिट्ट्या करून घेतल्या आहेत. आता कुकर पूर्णपणे थंड झाल्यानंतरच याचे झाकण काढून पाहूया. तर हे पहा, छान असे गहू शिजले आहेत. आता हे रवीने चांगलं घोटून घेऊया. चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. जर हे घट्ट वाटत असेल तर यात थोडंसं गरम पाणी घालून घ्या. तर यानंतर आपण खीर बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक जाडबुडाची थोडी पसरट असणारी कढई घ्या. सुरुवातीला यात 2 चमचे खसखस घाला. खसखस अगदी मिनिटभर परतून घेऊया. खसखस परतली की ती एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घाला. यात काजू व बदामाचे काप घालून ते छान खरपूस असे परतून घेऊया. ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीप्रमाणे कमी अधिक घेऊ शकताय. काजू व बदामाचे फार बारीक काप न करता असे काप करा, ते खाताना छान वाटतात. तर हे पहा, काजू व बदाम छान खरपूस असं खमंग भाजून घेतल्यानंतर ते सुद्धा एका प्लेटमध्ये काढून घेऊया. यानंतर यात थोडेसे बेदाणे घालूया. बेदाणेही मिनिटभर फुलेपर्यंत परतून घ्या. कोणतंही ड्रायफ्रूट्स तुमच्या आवडीने घ्या. तर हे पहा, बेदाणे सुद्धा फ्राय करून झाले आहेत. ते आता एका प्लेटमध्ये काढून घेऊया. तर आता कढईमध्ये आणखीन थोडंसं तूप घाला. अंदाजे 4 चमचे तूप आहे. यात शिजवून घेतलेला गहू घालूया. आता याला तुपावर परतून घ्यायचं आहे. थोडं मिक्स करून घ्यायचं. असं तुपावर परतून घेतल्यामुळे खिरीची चव वाढते. तर व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर यात गूळ घालूया. इथे मी 1 कप गहू घेतला आहे, त्यासाठी 1 कप गूळ वापरत आहे. इथे मी हे प्रमाण गुळाचे घेतले आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गूळ कमी अधिक करू शकताय.
तर मंद आचेवरती गूळ छान मिक्स करून घ्यायचा. तर तुम्ही पाहू शकताय गूळ चांगला वितळायला लागला आहे. गूळ चांगला वितळेपर्यंत आणखीन 5 मिनिटे ही खीर शिजवून घेऊया. गॅसची फ्लेम स्लोच ठेवायची आहे. तर हे पहा, गूळ व्यवस्थित असा वितळला आहे. आता यानंतर यामध्ये अर्धा कप खोवलेला ओला नारळ घालूया. हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्या. मी इथे खोवलेला ओला नारळ वापरला आहे. तुम्ही किसलेलं सुकं खोबरंही वापरू शकताय किंवा याचे कापही वापरू शकताय. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. आता थोडंसं मिक्स करून घेतल्यानंतर यात ग्लासभर गरम पाणी घालून घेऊया. खीर जर घट्ट असेल तरच पाणी घाला. आता आणखीन 5 ते 6 मिनिटे ही खीर शिजवून घेऊया. तर हे पहा, 5 ते 6 मिनिटांनंतर खीर छान शिजली आहे. आता यानंतर यात भाजून घेतलेली खसखस घाला. त्याचबरोबर 1 चमचा वेलची व जायफळची पावडर घालूया. तसेच भाजून घेतलेले सर्व ड्रायफ्रूट्स आत्ताच घाला. आता हे सगळं एक वेळ मिक्स करून घ्या. सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून घेतल्यानंतर आता या खिरीमध्ये मी 1 कप दूध घालत आहे. दूध घेताना चांगलं उकळून थंड केलेलं दूध घेतलं आहे. थंड केलेलं दूधच वापरा, गरम दूध वापरू नका. आता मंद आचेवरती हे चांगलं एकजीव करून घ्या. दूध घातल्यावर खीर सतत हलवून घ्यायची आहे, म्हणजे दूध फाटत नाही. असं दूध घालून तुम्ही खीर बनवली तर खूप टेस्टी बनते. तर आता या दुधात आणखी 3 ते 4 मिनिटे खीर शिजवून घ्यायची आहे. असं दूध घालून खीर बनवली की छान खिरीला रबडीदार असं टेक्स्चर येतं. तर तुम्ही पाहू शकताय छान खपली गव्हाची खीर तयार झाली आहे. तर आज आपण गहू कोणता घ्यावा, तो ओलवण्यापासून ते सडण्यापर्यंत, तसेच सडलेल्या गव्हापासून छान दाटसर खीर कशी बनवायची याची perfect step by step recipe बनवली आहे. तर तुम्ही सुद्धा गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी ही खपली गव्हाची खीर नक्की करून पहा. तर तुमच्याकडे बाप्पाच्या नैवेद्यासाठी कोणते पदार्थ खास बनवले जातात ते सुद्धा कमेंट करून सांगा. तर आजची रेसिपी तुम्ही जरूर ट्राय करा. रेसिपी कशी वाटली ती कमेंटद्वारे नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. चॅनलला अजून सबस्क्राईब केले नसल्यास सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉनही प्रेस करा. मराठी किचन विथ सविताला इंस्टाग्राम व फेसबुकवर सुद्धा फॉलो करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.